अगस्तमुनी माध्यमिक विद्यालय कलमाडी या विद्यालयात राजमाता आईसाहेब जिजाऊ जयंती व राष्ट्रीय युवा दिन म्हणून स्वामी विवेकानंद जयंती कार्यक्रम विद्यालयाच्या पटांगणावर मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस ए कदम यांच्या हस्ते राजमाता आईसाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद या दोघं महान विभूतींच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी जिजाऊ व स्वामी विवेकानंदांबद्दल भाषण व्यक्त केले. त्यानंतर विद्यालयातील शिक्षक Shri P R Patil, J D Chavan, S S Patil, C D Warude, R B Gawale, S B Bhadane इत्यादींनी स्वामी विवेकानंदजी व राजमाता जिजाऊ यांच्या जीवनचरित्रावर मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक एस ए कदम यांनी आईसाहेब जिजाऊ माता यांच्या जीवनशैली व्यक्त करताना हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या गुणांचे वर्णन करताना व्यक्त केली की दूरदृष्टी, प्रेम, व्यवहार चातुर्य, खबी व खेकडा यांचे उदाहरण देऊन महत्त्व पटवून दिले. यावेळेस कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री एस बी बदाणे यांनी केले तर आभार प्रदर्शन सी जी वारुडे यांनी मानले. कार्यक्रमास विद्यार्थी वर्ग, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर वृंद उपस्थित होते.
चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परिच्छेद आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या बालमित्रांनो, मी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाचे जगायचे, सन्मानाचे मरायचे, अशी शिकवण देणारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. त्यांचा जन्म पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राज या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव असे होते व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्या त्यांचा विवाह शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला यांच्याशी झाला. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय.